आज आपण चौथे प्रकरण कोन व कोनांच्या जोड्या आणि त्यातील सराव संच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापूर्वीच्या अभ्यासक्रमावरही व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता इथं ही आकृती काढलेली आहे. ही कशाची आकृती आहे तर कोनाची आकृती आहे. कोन म्हणजे काय की दोन नैकरेषीय किरण, म्हणजे एका रेषेत नसलेले नैकरेषीय म्हणजे दोन नैकरेषीय किरणांच्या संयोगाला काय म्हणतात, कोन म्हणतात. म्हणजे या ठिकाणी ABC हा कोन आहे. आता याच्यावरनं काही माहिती आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. कोनाचे नाव लिहा, म्हणजे काय येणार मग कोन ABC. आता या बी बिंदूशी कोन तयार झालेला आहे. मग कोन ABC हे तीन अक्षरी नाव झालं आणि फक्त कोन बी ही एक अक्षरी नाव आहे. ज्या ठिकाणी कोन तयार झालेला आहे, ज्या बिंदूशी कोन तयार झाला आहे त्याचं एक अक्षरी नाव आपण लिहू शकतो. कोनाच्या शिरोबिंदूचे नाव लिहा. आता शिरोबिंदू कोणता आहे? ज्या बिंदूपाशी कोन तयार झालेला आहे तो बिंदू म्हणजे शिरोबिंदू, म्हणजे बिंदू बी. कोनाच्या भुजांची नावे लिहा. भुजा म्हणजे बाजू, मग काय येणार, बाजू BA आणि बाजू BC. बाजू BC. भुजांवर दाखवलेल्या बिंदूंची नावे लिहा. या भुजांवर दाखवलेले बिंदू जे आहेत हे तीन बिंदू आहेत, कारण ह्या बाजूंवर, भुजांवर म्हणजे बाजूंवर असलेले बिंदू, बिंदू A, B आणि C. अशा प्रकारे कोणाविषयी माहिती लिहिता येते. कोणाचा अंतर्भाग व बाह्यभाग पुढचा भाग आहे. आता इथे ही आकृती काढलेली आहे. इथे सुद्धा कोन PQR हे बिंदू भुजांवर आहेत. या कोनाच्या भुजांवर बिंदू PQR आहेत. तर हे बिंदू सोडून बिंदू N, M, T आणि O हा बिंदूंचा समूह जो आहे त्याला म्हणतात कोनाचा अंतर्भाग. आणि भुजांवरचे बिंदू सोडून, कोनाच्या अंतर्भागातील बिंदू सोडून G, D, S, E हे जे बिंदू आहेत या बिंदूंच्या समूहाला म्हणतात कोनाचा बाह्यभाग. म्हणजे हा कोनाचा अंतर्भाग आणि हा सगळा जो आहे तो कोनाचा बाह्यभाग आहे. तर याच्यावरनं कोणाच्या अंतर्भागातील बिंदू, बाह्यभागातील बिंदू किंवा भुजांवरील बिंदू विचारलं जातं. तर या ठिकाणी अंतर्भागातील बिंदूंची नावे. मग अंतर्भागात कोणते बिंदू आहेत तर बिंदू N, M, T आणि O हे बिंदू आहेत. बाह्य भागातील बिंदूंची नावे लिहा. आता बाह्य भागातील बिंदूंचे नाव लिहिताना बिंदू बघायचा आहे, नाव नाही. आता हा बिंदू इथं P हे नाव बाहेरच्या बाजूला आहे, पण बिंदू कुठं आहे? भुजांवर आहे. म्हणून हे बिंदू व्यवस्थित बघायचे आहेत. म्हणजे बिंदू G, बिंदू D, S आणि E. बिंदू G, D, S आणि E हे बिंदू जे आहेत ते बाह्य भागातील बिंदू आहेत. कोनाच्या भुजांवरील बिंदूंची नावे. आता भुजांवर बिंदू म्हणजे हे बाजूंवरचे बिंदू. मग बिंदू P, Q आणि R. या प्रकारे कोणत्याही प्रकारची तुम्हाला अशी आकृती आली तर तुम्ही अंतर्भागातील, बाह्य भागातील भुजांवरचे बिंदू लिहू शकता. पुढचा भाग आहे संलग्न कोन. संलग्न म्हणजे काय? लगतचे. लगतचे म्हणजे लागून. आता इथं लगतच्या कोनांसाठी हे तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत, हे लक्षात ठेवा. संलग्न कोनांची एक भुजा सामायिक असते. आता बघा हे बिंदू, हे आपण कोन घेऊया BMQ. कुठला आहे बघा, BMQ हा कोन आणि QMD हा कोन. आता हे तीन जे पॉईंट्स आहेत महत्त्वाचे ते बघा. संलग्न कोनांची एक भुजा सामायिक असते. BMQ आणि QMD ह्याच्यामध्ये QM म्हणजे MQ ही जी बाजू आहे ही सामायिक आहे. दोन्ही कोनांमध्ये ही बाजू येते, म्हणजे ही बाजू सामायिक आहे. म्हणजे संलग्न कोनांची एक भुजा सामायिक असते. दुसरं, उरलेल्या दोन भुजा सामायिक भुजेच्या विरुद्ध बाजूंना असतात आणि शिरोबिंदू सामायिक असतो. आता ह्या दोन कोनाच्या उरलेल्या ज्या MB आणि MD ह्या कोनाची बाजू MD आणि ह्या कोनाची बाजू MB आणि या कोनाची बाजू MD या ही जी मधली भुजा आहे म्हणजे सामायिक जी भुजा आहे त्याच्या विरुद्ध बाजूला असतात. बघा त्याच्या वरच्या बाजूला आहे आणि याच्या खालच्या बाजूला ही बाजू आहे. आणि तिसरं, संलग्न कोनांचे अंतर्भाग विभिन्न असतात. विभिन्न म्हणजे पूर्णपणे वेगवेगळे. तर हा जो मधला भाग आहे हा अंतर्भाग आहे. हे अंतर्भाग पूर्णपणे वेगवेगळे असतात. ह्या तीन पॉईंट्स या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. तीन पॉईंट्स या ठिकाणी साध्य होत असतील तर ते कोन संलग्न कोन असतात, म्हणून हे संलग्न कोन आहेत. आता हे बघूया, BMD, BMD म्हणजे हा संपूर्ण कोन, हा कोन झाला. आणि BMQ, BMQ म्हणजे हा कोन. आता हा नाही आहे, हा सोडून देऊया आपण. BMD आणि BMQ याच्यामध्ये BM हा पहिला पॉईंट्स येतो आहे. BM किंवा MB ही सामायिक भुजा आहे. BM BM ही सामायिक भुजा आहे. पहिल्या पॉईंटसाठी या ठिकाणी साध्य झाला. परंतु दुसरं बघा आता उरलेल्या दोन भुजा, आता या ठिकाणी उरलेल्या भुजा कुठल्या आहेत? MD. आता BMD, BMDची उरलेली भुजा MD आणि BMQची उरलेली भुजा MQ, ह्या दोन्ही या MB या बाजूच्या एकाच बाजूला येतात, खालच्या बाजूला. आणि आपल्याला काय पाहिजे? हे विरुद्ध बाजूंना पाहिजे आणि त्यांचे अंतर्भाग पूर्णपणे वेगवेगळे नाहीत, कारण BMD हा पूर्ण झाला आणि BMQ म्हणजे हा जो भाग आहे हा दोन वेळा येतो आहे, ह्या कोनामध्ये सुद्धा येतो आणि ह्या कोनामध्ये सुद्धा येतो, म्हणजे BMDमध्ये पण येतो आणि BMQमध्ये सुद्धा येतो, म्हणजे अंतर्भाग पूर्णपणे वेगवेगळे नाहीत, म्हणून हे BMD आणि BMQ हे संलग्न कोन नाहीत. मग संलग्न कोनाची व्याख्या काय आहे बघा, दोन कोनांचा शिरोबिंदू सामायिक असतो, शिरोबिंदू सामायिक असतो, एक भुजा सामायिक असते व त्यांचे अंतर्भाग विभिन्न असतात, त्या कोनांना संलग्न कोन म्हणतात. ह्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या की एक भुजा सामायिक असते आणि अंतर्भाग पूर्णपणे वेगवेगळे असतात, म्हणजे इथे यामध्ये या बाजूमुळे हे दोन भाग वेगवेगळे झालेले आहेत, अशा कोनांना म्हणतात संलग्न कोन. आता याच्यावरून आपण सराव संच 15 सोडवूया. विद्यार्थी मित्रांनो, सराव संच 15ला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती आहे की अजूनही तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओंचं पुढच्या अभ्यासक्रमावरती मी व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि ते व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येतील. आता प्रश्न पहिला बघा की इथे ही आकृती दिली आहे आणि अंतर्भागातील बिंदूंची नावे. आता अंतर्भाग म्हणजे हा आतला भाग, म्हणजे इथे कोणते बिंदू आहेत मग बिंदू R, N, C आणि X. बाह्य भागातील बिंदूंची नावे, हे बिंदू बघायचे आहेत, बिंदू T, बिंदू U, बिंदू T, U. आता हे जी नाव बाहेर आहे परंतु बिंदू भुजांवर आहे, Q, V आणि Y.
क्यू, व्ही आणि वाय. आणि कोनांच्या भुजांवरील बिंदू ए, डब्ल्यू, जी आणि बी. बिंदू ए, डब्ल्यू, जी आणि. प्रश्न दुसरा, खालील आकृत्यांमधील संलग्न कोनांच्या जोड्या लिहा. आता इथं BNC, ANC आणि BNA हे तीन कोन दिलेत आणि त्यात आपल्याला संलग्न कोनांच्या जोड्या लिहायच्या आहेत. तर हा कोन आणि हा कोन हे दोन्ही कोन संलग्न कोन आहेत, कारण यांचे अंतर्भाग वेगवेगळे आहेत, विभिन्न आहेत. आणि BNC आणि ANCमध्ये NC ही सामायिक बाजू आहे. म्हणजे पहिली जोडी आपल्याला मिळाली आहे BNC व कोन ANC. तसंच हा कोन आणि हा कोन, म्हणजे समजा आता आपण याला इथं फुली करूया आणि इथं फुली करूया, म्हणजे हा कोन आणि हा कोन हे कोनसुद्धा काय आहेत, संलग्न कोन आहेत. आता याच्यामध्ये बघा CNA आणि ANC याच्यामध्ये AN ही सामायिक बाजू आहे आणि हे दोन्ही भाग पूर्णपणे वेगवेगळे आहेत, म्हणजे यांचे अंतर्भाग वेगवेगळे आहेत, विभिन्न आहेत. म्हणजे दुसरी जोडी आपल्याला मिळते CNA व ANB आणि तिसरी जोडी हा कोन आणि हा कोन, हे दोन्ही कोनसुद्धा संलग्न कोन आहेत. म्हणजे कोन ANB आणि BNCमध्ये NB ही सामायिक बाजू आहे आणि हे अंतर्भाग त्यांचे वेगवेगळे आहेत, विभिन्न आहेत. म्हणजे तिसरी जोडी आहे ANB व कोन BNC. या प्रकारे या ठिकाणी संलग्न कोनांच्या तीन जोड्या मिळतात. पुढच्या संलग्न कोनांच्या जोड्या, आता हा कोन तर पूर्णपणे वेगळाच आहे, म्हणजे संलग्न कोनांच्या जोड्या फक्त या ठिकाणी आहे, ही जोडी मिळते आपल्याला. तर कारण TQP आणि PQRमध्ये QP ही सामायिक बाजू आहे आणि हे दोन भाग पूर्णपणे म्हणजे हे आंतर भाग जे आहेत ते वेगवेगळे आहेत. म्हणजे इथं TQP व कोन RQP. इथं लगेच लक्षात येतं बघा, ह्या दोन QP QP ही बाजू सामायिक आहे. तर खालील कोनांच्या खालील जोड्या संलग्न आहेत का? संलग्न नसल्यास कारण लिहा. बघूयात आपण. PMQ, PMQ हा कोन आणि RMQ, RMQ, RMQ आणि PMQ, PMQ हे दोन्ही कोन संलग्न आहेत. कारण यांचे आता या ठिकाणी बघा, PMQ आणि RMQमध्ये MQ ही बाजू सामायिक आहे आणि त्यांचे अंतर्भाग वेगवेगळे आहेत. PMQ व कोन RMQ संलग्न कोन आहेत. आता पुढची जोडी बघूया. RMQ, RMQ तोच कोन आहे. RMQ हा कोन आणि SMR, SMR, SMR म्हणजे हा कोन बघा, SMR आणि RMQ. आता याच्यामध्ये RM ही बाजू सामायिक आहे. RMQ, RMQ आणि SMR, SMR आणि RMQ हा भाग इथं डबल आहे, म्हणजे आंतरभाग याचे पूर्णपणे वेगळे नाहीत, म्हणून हे दोन कोन संलग्न कोन नाहीत. दुसरं, कोन RMQ व कोन SMR हे संलग्न कोन नाहीत.
कारण त्यांचे अंतर्भाग विभिन्न नाहीत किंवा वेगवेगळे नाहीत. कारण हा कोन आणि हा कोन म्हणजे हा जो भाग आहे हा पुन्हा येतोय. आता तिसरी जोडी बघूया, RMS. RMS म्हणजे हा कोन आणि RMT, RMT म्हणजे हा संपूर्ण कोन इथून इथपर्यंत. इथेसुद्धा पुन्हा तोच आहे बघा, हा जो भाग आहे हा पुन्हा येतोय, म्हणजे RMTमध्ये पण येतो आणि RMSमध्ये पण येतो, म्हणजे यांचे अंतर्भाग वेगवेगळे नाहीत, म्हणून हे दोन कोनसुद्धा संलग्न कोन नाहीत. म्हणून कोन RMS व कोन RMT हे संलग्न कोन नाहीत, कारण त्यांचे अंतर्भाग विभिन्न नाहीत. चौथी जोडी बघूया, SMT. SMT आता इथे खूण करूया आपण म्हणजे लक्षात येईल. SMT हा कोन आणि RMS, RMS म्हणजे हा कोन. बघा, SMT, SMT हा कोन आणि RMS हा कोन, याच्यामध्ये MS ही बाजू सामायिक आहे आणि त्यांचे आंतरभागसुद्धा पूर्णपणे वेगवेगळे आहेत. हा कोन मोठा आहे, हा छोटा आहे, परंतु मात्र त्यांचे आंतरभाग पूर्णपणे वेगळे आहेत, त्यांचा एकमेकांशी काही संबंध नाही, म्हणून हे दोन्ही कोन संलग्न कोन आहेत. म्हणून कोन SMT व कोन RMS हे संलग्न कोन आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. Thank you.